नमस्कार, मी डॉक्टर संजीवकुमार सोनवणे. कवितेचं नाव आहे कळप. हा कळप आता स्वैर सुटला आहे.
स्वैर सुटला आहे.
हा कळप आता स्वैर सुटला आहे. तो येतोय तुमच्या दिशेला.
स्वैर सुटला आहे. तुमच्या दिशेला.
मानवी मेंदू आलेला हा कळप वेगाने येतो.
हा वेगाने येतो.
मानवी मेंदू आलेला हा कळप वेगाने येतोय तुमच्या देशात, तुमच्या गावात, तुमच्या गल्लीत आणि तुमच्या घरातही.
वेगाने येतोय तुमच्या देशात, तुमच्या गावात, तुमच्या तुमच्या घरातही.
एकही जागा सुटणार नाही.
एकही जागा सुटणार नाही.
मग ते असेल तुमचा दिवाणखाना, असेल तुमचं स्वयंपाकघर किंवा असेल तुमचं बेडरूम.
असेल तुमचा दिवाणखाना, असेल तुमचं स्वयंपाकघर किंवा असेल तुमचं बेडरूम.
कारण कळप करत नसतो आपल्या डोक्याने विचार.
कारण तो आपल्या डोक्याने विचार,
कळप करत नसतो आपल्या डोक्याने विचार.
तो आपल्या डोक्याने विचार,
वापरत नसतो स्वतःचा मेंदू.
स्वतःचा मेंदू
तो चालत असतो नायकाच्या इशाऱ्यावर.
नायकाच्या इशारा,
कळप चालत असतो नायकाच्या इशाऱ्यावर.
नायकाच्या इशाऱ्यावर
तो नाचत असतो बेलगाम.
बेलगाम,
तो अडकून घेत नाही लोढणं.
नाही लोढणं,
तो अडकून घेत नाही लोढणं.
नाही स्वतःच्या पायात
स्वतःच्या पायात चौखूर उधळतो उन्मत्त कैफात.
उन्मत्त कैफात.
हा चालून आलेला कळप मात्र हल्ला करू शकेल.
हल्ला करू शकेल,
हा चालून आलेला कळप मात्र हल्ला करू शकेल तुमच्या प्रकृतीवर, तुमच्या संस्कृतीवर, तुमच्या अधिकारावर आणि तुमच्या सार्वभौमत्वावरही.
हल्ला करू शकेल तुमच्या प्रकृतीवर, तुमच्या संस्कृतीवर, तुमच्या अधिकारावर, तुमच्या सार्वभौमत्वावरही.
हा कळप कदाचित तुम्हाला सामील करून घेईल.
तुम्हाला सामील करून घेईल,
हा कळप कदाचित तुम्हाला सामील करून घेईल त्यांच्या कळपात गुलाम म्हणून आणि वापरेल तुमचा खांदा बंदूक ठेवून.
करून तुला म्हणून तुमचा खांदा बंदूक ठेवून.
म्हणून स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाच्या तटबंदीने, म्हणून स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाच्या तटबंदीने तुम्ही या कळपाला रोखलं पाहिजे.
म्हणून स्वातंत्र्य तटबंदीने, स्वातंत्र्य तटबंदीने रोखलं पाहिजे,
तुम्ही या कळपाला रोखलं पाहिजे.
रोखलं पाहिजे.
नाहीतर आपण आपला कळप तरी निर्माण केला पाहिजे.
आपला कळप निर्माण केला पाहिजे, आपला कळप निर्माण केला पाहिजे.
नाहीतर आपला कळप आपण निर्माण केला पाहिजे.